सत्रामध्ये प्रचार सभा घेत असताना शहरात या ठिकाणच्या बाजारपेठेतून आठ दहा व्यापाऱ्यांचे फोन आले आणि त्यांनी भीतीच्या स्वरामध्ये मला सांगितलं की मागच्या दोन तीन दिवसापासून ठराविक लोक आमच्या दुकानामध्ये येत आहेत, दादागिरी करतायत, दमदाटी करतायत आणि सांगतायत की विशिष्ट उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. हा विचार दादागिरीचा, गुंडगिरीचा मागच्या साठ वर्षात या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये कदापि शिवला नव्हता. अशा विचाराला आबासाहेबांनी कदापि थारा दिला नव्हता. अजून मतदान व्हायचं आहे, मतदान होण्यापूर्वी ही एक परिस्थिती आहे, मतदान झाल्यावर काय होईल याचा विचार करण्याची वेळ आली. मागच्या तीन वर्षामध्ये या दोघांनी मिळून एक मलिदा गँग तयार केली. मलिदा ठराविक ठेकेदारांना, ओळखीच्या ठेकेदारांना सोबत घेतलं, कामाच्या माध्यमातून निधी दिला गेला आणि त्या ठेकेदारांकडून टक्केवारीच्या स्वरूपामध्ये गोरगरीब जनतेचा विकास न करता स्वतःचा विकास केला गेला. काही ठेकेदार तरुण आहेत, ते नवीन असतील, पण बहुसंख्येने ठेकेदार आबासाहेबांच्या काळात सुद्धा काम करायचे. एखादा ठेकेदार मला दाखवून द्या की ज्याच्याकडून आबासाहेबांनी पैसे घेतले असतील किंवा टक्केवारीची भाषा आबासाहेबांनी केली असेल, आपण राजकारण सोडू. आबासाहेबांनी साठ वर्षाच्या काळामध्ये तुमच्यासारख्या गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवताना, कष्टकरी वर्गाला न्याय देताना या तालुक्याची आणि मतदारसंघाची उंची एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवली होती. सांगोला तालुका एक सुसंस्कृत तालुका म्हणून या राज्यामध्ये ओळख होती. मागच्या तीन वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस कामानिमित्त मतदारसंघातून बाहेर जाण्याची वेळ आली त्या त्यावेळेस तिथल्या सन्मानजनक व्यक्तीने विचारपूस केली की आबासाहेब आज हयात नाहीत, तालुक्याची परिस्थिती काय, पक्षाची परिस्थिती काय.
मला सांगायला अभिमान वाटतो की सत्तेची खुर्ची आजमावण्यासाठी या देशामध्ये आणि राज्यामध्ये इकडून तिकडून कोण पळापळी केली ही उघड्या डोळ्याने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने पाहिलेलं आहे. पण आनंदाने सांगावं वाटतंय की सांगोला तालुक्यातला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कणभर सुद्धा इकडे इकडे हल्ला नाही. मागच्या आठ दहा दिवसापासून एक पुडी सोडणारी, पुंगळी सोडणारी गँग तयार झाली. पेपरला आणि व्हॉट्सअपला, युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पसरली असेल. इकडं खिंडार पडलं, तिकडं भगदाड पडलं आणि पक्ष प्रवेश घेतलेला. आता वाणी चिंचाळ्याला जाऊन आलो, कालच तिथं आठ दहा पक्ष प्रवेश झाले म्हणे. माहिती घेतली, विचारलं, काय नाही, त्यातले दोन लोकांना दम दादागिरी करून दम देऊन त्या ठिकाणी घेऊन गेले होते आणि बाकीची लोक त्यांच्याच पक्षाची होती, त्यांचेच गमजे टाकले आणि पक्षप्रवेश झाला. आपल्यालाही ते करता येतं, पण आपल्या विचारात ते कदापि आबासाहेबांनी ती गोष्ट शिवून दिली नाही. आज आपल्या पक्षामध्ये यलमार मंगेवाडीच्या तरुण सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला, त्यांचं स्वागत आहे. या गावातल्या काही तरुणांचं स्वगृही स्वागत होणार आहे. निश्चितपणे ही लोक आपल्या सोबत येत आहेत याचा अर्थ असा होतो की स्वर्गीय आबासाहेबांचा विचार त्यांना पटलेला आहे. या तालुक्यामध्ये शहराच्या ठिकाणी आपल्या गावातील भगिनी कॉलेजसाठी किंवा शाळेसाठी शिक्षण घेण्यासाठी शहराच्या ठिकाणी जात असतील. आज तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी इतर गावांमध्ये सुद्धा महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झालाय. चौका चौकात रोड रोमियो आपल्या माता भगिनींना छेडतायत. कदापि ही परिस्थिती मागच्या साठ वर्षात आबासाहेबांनी येऊ दिली नव्हती. आणि जे छेडणारे रोड रोड रोमियो आहेत त्यांची पोलीस स्टेशनला अधिकाऱ्यांकडे तक्रार करायला गेल्यानंतर हे दोन लोक त्या पोलीस अधिकाऱ्यांना दमदाटी केली जाते फोनवरून आणि सांगतायत आमची माणसं आहेत, यांना काय होता कामा नये. आज कुणाच्या तर माता घरातल्या माता भगिनींना या संघर्षाला तोंड द्यावं लागते. उद्याच्याला आपल्या घरातल्या माता भगिनींना सुद्धा असं त्रास दिला जाईल. तीस टक्के क्षेत्र सुद्धा भविष्य काळात आपण लवकरात लवकर ओलिताखाली आणू. या तालुक्यामधल्या काही भागांमध्ये अंगणवाडीची बालकं झाडाखाली शिक्षण घेत आहेत. तालुक्यातल्या काही जिल्हा परिषदच्या खोल्या गळत्यात पडलेल्या आहेत. काही ठिकाणच्या खोल्यांवरती प्लॅस्टिकचा पेपर लावून त्या ठिकाणी गोरगरीब वाडी वस्तीवरचा मुलगा आणि मुलगी शिक्षण घेत आहेत. या गोष्टी कदापि आबासाहेबांनी साठ वर्षात होऊ दिल्या नाहीत. मला वाटतं या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र आहे. हा नाही नाही मेडशिंगीला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याचे तर लय आता ती बोलतो, इथं उपकेंद्र आहे. मला एक कुटुंब असं दाखवा की आपल्या उपकेंद्रामध्ये एखाद्या कुटुंबातल्या माता भगिनींची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर सांगा. मेडशिंगीला प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, कोट्यावधीची इमारत त्या ठिकाणी उभी केली, त्या इमारतीमध्ये झाडं वाढलेली आहेत, त्या ठिकाणी स्टाफ नाहीये, कर्मचारी नाहीये. उपकेंद्रात आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरी मोफत होते. सांगोला सारख्या शहराच्या ठिकाणी ग्रामीण आरोग्य केंद्र आहे, ग्रामीण रुग्णालय आहे. ज्या वेळेस पोटात बाळ असतं आडवं, त्यावेळेस त्याचं सीझरचं ऑपरेशन करावं लागतं. ती ग्रामीण रुग्णालयामध्ये मोफत सुविधा आहे. आपल्या गावातून किती माता भगिनींचं सीझरचं ऑपरेशन ग्रामीण रुग्णालयामध्ये झाले मला सांगा. इथला कष्टकरी बळीराजा दुधाच्या व्यवसायाकडे वळला आणि दुधाच्या व्यवसायाकडे वळल्यानंतर लाखोच्या गायी विकत घेतल्या गेल्या. आज दुधाला भाव आहे का? हा, कुणीतरी प्रतिक्रिया दिली का मागच्या पाच वर्षामध्ये? जी लोक तुमच्या शेताला भाव मिळाला पाहिजे, जी लोक तुमच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी साधी एक प्रतिक्रिया सुद्धा देऊ शकत नाही, त्यांना आपण मतदान कसं द्यायचं? नाही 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 आबासाहेब विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या वेळेस होते त्या त्या वेळेस प्रत्येक सहा महिन्याला तुमच्या गावात येऊन गावभेट दौरा करायची की नाही सांगा. गावभेट दौरा करत असताना आबासाहेबांनी या ठिकाणच्या तुमच्या अडीअडचणी समजून घेतल्या, तुमचे प्रश्न समजून घेतले, ते टिपून घेतले आणि विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये ते प्रश्न मांडले आणि तुमचे प्रश्न सोडवून दिले. मागच्या पाच वर्षात किती लोक आले ती हो? दोघं मिळून होती आले असतील, जेवाय जेवायच्या निमित्ताने आले, जेवायला आले. ज्या लोकांना तुमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या प्रश्नाची जाण नाही, तुमच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी वेळ नाही, अशा लोकांना मतदान का करायचं?
हा प्रश्न.
स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना कदापिही भ्रष्टाचाराला थारा दिला नाही. मला सांगा, इथली बरीचशी मंडळी तालुक्याच्या प्रशासकीय कार्यालयामध्ये मागच्या पाच वर्षात गेला असाल, एखादा माणूस दाखवून द्या की बाबा एकदा चक्कर मारली आणि तुमचं काम झालंय. हाय हो कोण? पीएम किसानची कोणाकोणाची कामं झाली ती? हा हा अरे अशा गावातील गोरगरीब जनतेला प्रशासकीय कार्यालयाचे आठ आठ दहा दहा वेळा उंबरे झिजवावे लागतात आणि त्यावेळेस काम होत असताना तिथले प्रशासकीय कर्मचारी चिरीमिरी मागतात. त्याचं त्याच्या त्यांचा दोष नाही, कारण वर हप्ता द्यावा लागतो. या गोष्टी मागच्या साठ वर्षामध्ये कदापि घडल्या नव्हत्या. आणि मग आपल्याला किती वेळ आहे? किती ना वेळ किती झाला? कारण त्याच्यात वेळ आपल्याला वाया घालवायचा नाही. ज्या ज्या वेळेस समोरच्याला पराभव समोर दिसत असतो त्या त्या वेळेस चुकीच्या गोष्टी घडल्या जातात. कारण काल तक्रार दिली दिले का नाही? हा, आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या या गोष्टी केल्या जातात. असल्या गोष्टींना अजिबात आपण थारा द्यायचा नाही. निश्चितपणे आपली लढाई ही स्वाभिमानाची लढाई आहे. या तालुक्यामध्ये साठ वर्ष आबासाहेबांनी एक निष्ठेने काम केलं, स्वाभिमान विचार टिकवला, शिव शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार वाडी वस्तीवरती रुजवला आणि तोच विचार आपल्याला भविष्यकाळात रुजवायचा आहे. आपली लढाई ही धनशक्ती विरुद्ध आपल्या स्वामी स्वाभिमानी विचाराची लढाई आहे, निष्ठेची लढाई आहे आणि या लढाईमध्ये निश्चितपणे आपण विजय प्राप्त करणार आहोत याची मला खात्री आहे.
तुमच्या गावावरती आबासाहेबांनी भरभरून प्रेम केलं, तुम्ही सुद्धा त्याच ताकदीने आबासाहेबांना पाठिंबा दिला. आज आबासाहेब हयात नाही. ज्या ज्या वेळेस तुमच्या वाडी वस्तीवरचा गावातला एखादा नागरिक रात्री अपरात्री कामानिमित्त आबासाहेबांच्या बंगल्यावर जायचे, आबासाहेब स्वतः उठून ते कुलूप उघडायचे, स्वतःच्या हाताने तुमचा पाहुणचार केलेला आहे आबासाहेबांनी. ही परंपरा मागच्या साठ वर्षात होती. या साठ वर्षामध्ये या गावाने कायम शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीमाग खंबीरपणे उभारलेला आहे. या गावाने कायम आबासाहेबांना लीड दिले, बरोबर आहे का नाही? तरी पार पडत असताना तिथं बहुसंख्येने तरुण सहकारी मंडळी उपस्थित आहात. तुमच्या सर्वांवरती ही जबाबदारी पार पाडत असताना या गावातल्या वाडी वस्तीवरच्या प्रत्येक घराघरामध्ये बॅलेट मशीनवरचं चौथ्या नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख. त्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी.
चिठ्ठी.
ही पोचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे. मागच्या माढा मतदारसंघाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या तालुक्यातून आणि मतदारसंघातून जवळजवळ अकरा हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत. ते अपयश तुमचं माझं सर्वांचं आहे, कारण आपण कुठंतरी कमी पडलो. आपली निशाणी पोचवायला, आपलं नाव पोचवायला एकदा चूक करायची असते, दुसऱ्यांदा केली तर पाच वर्ष भोगावं लागतं, एवढं लक्षात ठेवा.
साहेब, आलेगावच्या पंटरबद्दल बोलाय जरा.
आले आलेगावच्या.
या तालुक्यामध्ये मागच्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये दिवसा ढवळ्या खून झाले, दिवसा ढवळ्या. कदापि साठ वर्षात तेवढे खून झाले नसतील तेवढे खून मागच्या अडीच तीन वर्षामध्ये. माता भगिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला. निश्चितपणे तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे. या गावात, प्रत्येक गावात, प्रत्येक वाडी वस्तीवरती भावकीत भावभावकीत थोडाफार गैरसमज असतो, वादविवाद असतात, पण आबासाहेबांच्या निधनानंतरची पहिली विधानसभेची निवडणूक आहे. सगळे वादविवाद गट तट बाजूला ठेवून.